समाजवादी कम्युनिस्ट पक्ष प्रचंड ताकदीची उतरलेला आहे पूर्ण जिल्ह्यांमध्ये खूप मोठे मोठे आंदोलन डहाणू असेल तलासरी असेल ठाणे असेल मुंबई असेल दीड असेल सर्वत्र प्रचंड मोठं आंदोलन आज करत आहे आमचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आज आपण जे कायदे विरोधात या ठिकाणी संघटित झालेलो आहोत हे दादाबाईंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी असंख्य असा संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या त्या पद्धतीने आपण त्यांचं मी अभिनंदन करतो आभार मानतो आणि या ठिकाणी जी मंडळी बसलेली आहे एक जागरूक मंडळी या ठिकाणी उपस्थित पर आहे परंतु ज्या पद्धतीने मराठा आंदोलन केलं जातं त्या पद्धतीने आपलं सुद्धा सर्व संघटनांचे जसे वक्ते असतात भाषण करणारे असतात प्रमुख असतात ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी येत असतो त्यावेळेस आपण कदाचित प्रत्येकाने मानसता घ्यायला पाहिजे सुद्धा एक गांभीर घेतलं पाहिजे आज नरेंद्र मोदी सरकारने जी काही हुकूमशाही सुरू केलेली आहे संपूर्ण देशामध्ये व राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर हुकूमशाही सुरू केलेली आहे आणि नाव दिलेलं आहे जन सुरक्षा कायदा परंतु हा हा कायदा हा जन सुरक्षा कायदा नसून नरेंद्र मोदी व भाजपचा सुरक्षा देणारा कायदा आहे असं मी या ठिकाणी मानतो काल शक्तीपीठ महामार्गावर जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या जमिनी अधिकृत केले जात होत्या त्यावेळेस बीड जिल्ह्याचे माजी खासदार अप्पासाहेब बोरांडे जे दहा वर्ष खासदार राहिलेले महाकपचे त्यांचा मुलगा अजय बोरांडे यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली व जोपर्यंत शेतकऱ्यांची संमती नाही तोपर्यंत आम्ही या जमिनी मोजू देणार नाही आणि शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध राहील त्यावेळेस त्या ठिकाणी त्या पोलीस प्रशासनाने त्यांना जबरदस्ती खेचून अटक करण्यात आलेली आहे हे गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे आज आपण जमिनीसाठी लढतो आहे वन पक्षासाठी लढतो आहे शेतमजुरांसाठी लढतो आहे शेतकऱ्यांसाठी लढतो आहे आणि आप आपलं खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्याची लढाई आपण लढतो आहे आपण जर संघटित झालो नाही मोठ्या पार मनावर जर एकत्र आलो नाही तरी येणाऱ्या काळात आपल्याला देखील जेलमध्ये टाकण्यात येईल त्याच्यासाठी आपण सर्वांनी पुढे आलं पाहिजे आपण जेलमध्ये जायला काय घाबरत नाही कारण हा कम्युनिस्ट चळवळीचा इतिहास आहे हजारो कार्यकर्ते बलिदान दिलेले आहे म्हणून या आंदोलनाला आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष मार्फत पाठिंबा देतो त्याच पद्धतीने येणाऱ्या काही दिवसात आपण एक मोठं व्यापक आंदोलन उभाराल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझ्याकडून शब्द संपवतो आदिवासी पावर बहुत संघटने के राष्ट्रध्यमदे पट्टे सर्वाना जिंदाबाद महाराष्ट्र जल सुरक्षा विधेयक दोन हजार पच्चीस